नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत बॅकपॅक ब्रश कटरचे हे अटॅचमेंट, जे की हे ब्रश कटरची दांडी आहे. याला आपण हे सर्व अटॅचमेंट कसे जॉईंट करायचे ते आपण सर्व त्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणार आहे. तसे शेतकरी हुशारच असतात, पण काही शेतकरी आहेत त्यांना ब्रश कटर तर घेतलेला आहे किंवा घ्यायचा आहे, पण काही गोष्टी थोड्यासाठी त्यांना अटॅच करता येत नाही. अशा बांधवांसाठी आपण हा एक छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. तर बघा, हे ब्रश कटरचं हे आहे, ह्याला उलट्या अटीचा नट म्हणतात. अशा प्रकारचे हे खोलून पाहायचे. अगोदर आपण हे ना हे जोडून घेणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, हे सर्व काढल्यानंतर हे बघा, हे एलएनकीचे तीन स्क्रू आहे, ते आपण एलएनकीद्वारे हे काढायचे आहेत. बघा, हे एलएनकीद्वारे आपण हे तीन स्क्रू काढत आहोत. हे तिन्ही स्क्रू आपण काढून घेणार आहोत. ही तीन स्क्रू काढल्यानंतर ही प्लेट ओपन होते, ते आपण काढून ठेवणार आहे. त्याच्यानंतर आता आपण आहे ना हे अगोदर बसवून घ्यायचं आहे. जसं की याला तीन होल आहेत, तसेच याला पण तीन होल दिलेले आहे. ते अशा प्रकारचं इथे बसवून घ्यायचं आहे. बघा, हे बघा, अशा अशा इथं बसवायचं आहे ते बघा. त्याच्यानंतर हे इथं लावायचं बघा. याच्यानंतर येणार आहे हे तीन स्क्रू इथं फिटिंग करून घ्यायचे आहेत. एलएनकीद्वारे हे व्यवस्थित फिट करायचे आहेत. बघा, हे एलएनकीद्वारे फिट करून घ्यायचं व्यवस्थित हे तीन स्क्रू. तुम्हाला कोणत्या बाजूला पाडायचं आहे त्यानुसार तुम्ही ह्याची जोडणी करायची आहे व्यवस्थित. हे व्यवस्थित बघा, अशा प्रकारे हे आपण एलएनकी फिट करून घेतलेलं याला. त्याच्यानंतर तुम्ही हे टाक टाकायचं आहे याच्यावर. नंतर हे जे दिसतंय तुम्हाला बाणाची ती बाजू आतल्या साईडला करायची आहे तुम्हाला. बघा, अशा पद्धतीनं हे त्याचं जे कवर आहे ते तुम्ही काढायचं आहे. ह्याला खूप धार आहे त्यामुळे हे दिलेलं आहे तुम्हाला हे कवर. त्याच्यानंतर हे असं बसवलं की त्याच्यानंतर ही एक छोटी प्लेट टाकायची आहे अशा पद्धतीची. नंतर ही प्लेट टाकायची आहे त्याच्यावरती आणि नंतर हा उलट्या अटीचा नट बसवून घ्यायचा आहे. बघा, आता हे उलट्या अटीचा नट आहे तो तुम्हाला फिट करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला इथे एक होल दिलेलं आहे, याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यात एलंकी टाकायचं आहे.
त्यातलं होल आणि ह्या प्लेटचं होल एक झालं पाहिजे. आणि हे बघा, ह्या इथं होल आहे, त्याच्यात एलएनके टाकून लॉक बनवायचं आहे आणि ह्या उलट्या अटीचा नट आवळून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीनं हे पॅक करायचं आहे. इकडे एलएनके तुम्हाला अटकावायचं आहे. तर अशा पद्धतीने हे खूप फिट करून व्यवस्थित घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे तुमचं तयार झालेलं आहे. याच्यावरती हे तुम्हाला हे हे गार्ड बसवायचं आहे. बघा हे चार होलमध्ये चार बसवायचे. त्याच्यासाठी तुम्हाला हे इथं दिलेले हे स्क्रू आहे तो लूज करून घ्यायचे आहेत दोन्ही, आणि नंतर हे तुम्ही अशा पद्धतीनं याच्यामध्ये जॉईंट करायचं आहे. बघा बघा हे स्क्रू परत व्यवस्थित पॅक टाकून पॅक करून घ्यायचे आहेत. आणि नंतर हे तुमचं गार्ड अशा पद्धतीनं हे चालू होईल. तुम्ही कुठल्या साईडला तुम्हाला पाडायचं त्या दिशेने हे जोडायचं आहे तुम्हाला. बघा अशा पद्धतीने आपलं हे मशीन जोडून तयार आहे, हे अटॅचमेंट जोडून तयार आहे. ती उजव्या की डाव्या बाजूला तुम्हाला टाकायचं आहे त्यानुसार ह्याची साईज साईड जोडायची आहे. इथल्या होलमध्ये एलएनके टाकून आता हे काढायचं म्हटल्यावर असं काढायचं आहे, हे उलट्या टीपचं नट फिरवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे निघेल. बघा आता आपण आहे ना हे ट्रिमर हे जोडून बघणार आहोत. त्याच्यासाठी ही तुम्हाला प्लेट जोडायची आहे. तर या प्लेटला पण एक होल आहे बघा एका साईडला, ते ह्या साईडला आलं पाहिजे बरोबर. त्या पद्धतीनं तुम्ही हे जो स्क्रू जोडायचे. बघा बघा हे साईडला हे होल ह्या साईडला आलेले. बघा इथं परत हे स्क्रू लावून घ्यायचे एलंकीने, फिटिंग करून घ्यायची याची. बघा हे तीन एलंकी आपण फिट केलेले आहे. त्याच्यानंतर ह्या होलमधून हे इथं टाकून घ्यायचं आहे, जे तुमचं लॉक होतं हे हे बसवायचं पहिलं. ह्याचं पण होल आहे बघा ह्या साईड, हे होल बरोबर ह्या लाईनीत आणायचं आहे. बघा असं लॉक होतं ते. त्याच्यानंतर बसणार आहे तुमचं हे, आणि त्याच्यावर बसणार आहे तुमचं हे ट्रिमर.
तर एलंकी पॅक धरायचं तरच बसेल आहे. उलटं फिरवायचं आहे आणि फिट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, हे अशा पद्धतीने हे तुमचं हे ट्रिमर बसेल. नंतर हे ट्रिमर काढायचं म्हणलं तर हे एलंकी असंच ठेवायचं अडकून आणि नंतर हे उलटं फिरवायचं. हे अटॅचमेंट झाली ट्रिमरची तुमची. नंतर आपल्याला बसवायचं आहे ब्लेड. त्याच्यासाठी तुम्हाला ही ही लाईन आहे ती वरती करायची आहे बघा, आणि हा आवळायचा आहे उलट्या हातीचा नट, तो पण इथं एलिंकी टाकायचा आहे ह्या होलमध्ये, लॉक करायचा आहे आणि हा नट आपण आवळून घेणार आहोत. व्यवस्थित आवळून घ्यायचं हे, हे बघा हे असं. आणि नंतर हे काढायचं म्हणलं तर हेच एलंकी इथं लावायचा आणि हे काढून घ्यायचं बघा. तर ह्याची जोडणी किती सोपी आहे बघा. कुठलीही गोष्ट शिकली ना काही अवघड नाही राहत बघा. आता आपण फक्त हे ब्लेड कसं जोडायचं ते बघूया. तर त्याच्यासाठी हे ना हे जे बाण दाखवलेलं आहे ती आतल्या बाजूला करायचे असतात हे बघा. त्याच्यानंतर हे टाकायचं, नंतर हे टाकायचे आणि ह्याच्यावर उलट्या हातीचा नट लावायचं हे बघा. आणि तुम्हाला हे फिटिंग करायच्या वेळेस परत तुम्हाला एक या होलमध्ये एलंकी टाकून लॉक करायचं आहे बघा. आणि त्या पाण्याने हे तुम्हाला आवळायचं आहे, हे आवळून व्यवस्थित घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे बसल्या जातं. नंतर हे काढायच्या वेळेस हे एलंकेश टाकायचं आणि हे खोलून घ्यायचं. तर बघा हे अशा पद्धतीने ह्याचं जॉईनिंग आहे. तर अशा प्रकारचे हे ब्लेड वेगवेगळे कसे बसतात ह्याचा आपण डेमो पाहिलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन आम्ही व्हिडिओ घेऊन येणार आहोत जे की शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फायद्याचे असतील. धन्यवाद सर्वांना.